पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील ज्येष्ठ आणि पॉवरफुल नेते छगन भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान मिळाले नाही. त्यानंतर नाराजीच्या नाट्याचा सिलसिला सुरू झाला. भुजबळांनी थेट अजित पवारांना टार्गेट केले. त्यांनीच आपल्याला जाणीवपूर्वक अपमानास्पद वागणूक दिल्याचा आरोप केला. समता परिषदेची बैठक घेतली. त्यामुळे भुजबळांची चूल वेगळी होणार असल्याची चर्चा सुरू झाली. पण पक्ष नेतृत्वावर दबाव वाढवण्याचे सगळे प्रयत्न करूनही त्यांची हवी तशी दखल घेतली गेली नाही. त्यामुळे आता भुजबळ यांनी वेगळी खेळी केली असून ते आणि समीर भुजबळ असे दोघांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नुकतीच भेट घेतली. या भेटीत त्यांच्याशी अनेक विषयावर चर्चा झाल्याचे भुजबळ यांनी सांगितले आहे. महायुतीच्या यशात ओबीसींचा वाटा मोठा असल्याची कबुली देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याचेही ते म्हणाले. याचवेळी त्यांना मंत्रिमंडळात स्थान द्यायला हवे होते, असेही फडणवीस म्हणाल्याचे भुजबळ यांनी सांगितले आहे. 8-10 दिवसाचा वेळ द्या, आपण चांगला मार्ग काढू, असे आश्वासन फडणवीस यांच्याकडून मिळाल्याचेही त्यांनी सांगितले. ओबीसींचे नुकसान होऊ देणार नाही, असेही फडणवीस म्हणाल्याचे त्यांनी सांगितले. भाजपमध्ये जाणार का असे विचारल्यावर आज मी काही बोलणार नाही, मला जे काही बोलायचे होते ते मुख्यमंत्र्यांना बोललो आहे, मी सविस्तर नंतर बोलतो, असेही भुजबळांनी माध्यमांशी बोलताना म्हटले आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात भुजबळ अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस फोडून काही आमदारांसोबत थेट भाजपमध्येच प्रवेश करतील अशी चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान आता अजित पवार नेमकी भुजबळांच्या संदर्भात कोणती भूमिका घेतात आणि त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करणार का हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.